नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. माझ्या स्वरचित बंदिशी मी इथे यूट्यूबवर ठेवते एक एक करून. आजची बंदिश आहे ती भटियारमधली आहे. इथे आता मी बंदिशीचा विषय आधी सांगणार आहे, मग बंदिशीचे शब्द आणि नंतर मग ती म्हणून दाखवणार आहे. आजची ही जी बंदिश आहे ती वसंत ऋतूचं वर्णन करणारी. वसंत ऋतू हा ऋतूंचा राजा आणि वसंताच्या आगमनाची चाहूल आपल्याला कोकिळ देतो, आपल्या कुजनानी, सुमधुर अशा कुजनानी देतो तो. आणि त्या कुजनानी सबंध वातावरण भरलेलं असतं, भारलेलं असतं. जसं श्रीकृष्णाच्या बासरीने होतं वातावरण तसं होतं. आणि हे सुरांचं लेणं वसंत ऋतू अतिशय दिमाखात मिरवत असतो आणि सगळ्यांना सकारात्मक ऊर्जा देतो, आनंद देतो, उत्साह देतो, उल्हास देतो. म्हणून हा वसंत ऋतू हा सगळ्यांना प्रिय असतो, विशेषतः कोकिळाला. असा हा वसंत ऋतू. आता ही जी बंदिश आहे <clears throat> तिचे शब्द असे आहेत: कोयल की कूक मधुर जैसे बासुरी का स्वर, कोयल की कूक मधुर जैसे बासुरी का स्वर. अंतरा आहे, अंबुआ की डारी पर बैठे करे पुकार, अंबुआ की डारी पर बैठे करे पुकार, ऐसा सूर सिंगार, ऐसा सूर सिंगार, रूप बसंत का मनहर, रूप बसंत का मनहर, कोयल की कूक मधुर. राग भटियार, द्रुत एकताला ते बंदिश. ना दे ना दे ना दे कोयल की कूक मधुर, कोयल की कूक मधुर, जैसे बांसुरी का स्वर, जैसे बांसुरी का स्वर, कोयल की कूक मधुर, जैसे बांसुरी का स्वर, कोयल की. अम्बुआ की डाली पर बैठे करे पुकार, अम्बुआ की डाली पर बैठे करे पुकार, ऐसा सूर सिंगार, ऐसा सूर सिंगार, रूप बसंत का मनहर, रूप बसंत का मनहर, कोयल की कूक मधुर, कोयल की कूक मधुर, जैसे बांसुरी का स्वर, जैसे बांसुरी का स्वर, कोयल की कूक मधुर, कोयल की कूक. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.